देवळा तालुक्यातील सरस्वतीवाडी येथील शेतकरी विजय झिपरू आहेर यांच्या कांद्याने भरलेले ट्रॉलीसह ट्रॅक्टर चाळीमधून चोरीला गेल्याची घटना सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. विजय आहेर यांनी कांदा भरलेला ट्रॅक्टर दुसऱ्या दिवशी मार्केटला विक्रीस नेण्यासाठी ट्रॉली कांद्यासह चाळीत भरून ठेवला होता. परंतु मध्यरात्रीच्या सुमारास चाळीत लावलेला लाल रंगाचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकेचाळीस डी तीनशे त्र्याऐंशी व ट्रॉली क्रमांक एम एच एक्केचाळीस पाचशे एक्क्याण्णव चोरट्यांनी कांदा भरलेल्या ट्रॉलीसहित ट्रॅक्टर लंपास केले आहे. बहुतेक कसमादे परिसरातील अशी पहिलीच घटना असावी. हा ट्रॅक्टर कांद्याने पूर्ण भरलेल्या ट्रॉलीसहित चोरीला गेला. सदर शेतकरी सकाळी चाळीत ट्रॅक्टर घेण्यासाठी गेला असता ही बाब त्याच्या निदर्शनास आली. दरम्यान त्यांनी घराच्या आजूबाजूला शोध घेतला. घरापासून आजूबाजूच्या रस्त्याने मागोवा घेतला, परंतु सदर ट्रॅक्टर कुठेच दिसून आला नाही. दिवसभर काबाड कष्ट करून राबराब राबणारा शेतकरी मेटाकुटीला आला आहे. कधी अवकाळी पाऊस तर कधी दुष्काळ, त्यातच चोरट्यांनी मात्र आता शेतकऱ्यांच्या शेतमालावरच हात साफ करायला सुरुवात केली आहे. यामुळे परिसरातील शेतकरी मात्र या चोरीच्या घटनेमुळे भीतीने धास्तावले आहेत. लवकरात लवकर पोलिसांनी ह्या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहे. याबाबत देवळा पोलीस ठाण्यात पवन विजय आहेर यांनी तक्रार दिली असून देवळा पोलीस तसेच पोलीस हवालदार शिंदे हे पुढील घटनेचा तपास करीत आहे. ट्रॅक्टरबाबत काही माहिती मिळाल्यास पोलीस ठाण्यात संपर्क साधण्याचे आवाहन देवळा पोलिसांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.